नमस्कार मित्रांनो, welcome to my channel. आजचा व्हिडिओ जो असणार आहे तो व्लॉग टाईप असणार आहे, कारण की मी ठरवलं आहे की आज सेलिब्रेट करायचं. celebration म्हणजे कुठलं, माझा channel 3-4 महिन्यापूर्वी monotize झाला होता आणि 1000 सबस्क्रायबर्स पूर्ण झाले होते. तर मी सेलिब्रेट नव्हतं केलं. भरपूर लोकं सेलिब्रेट करतात, म्हणजे केक वगैरे कापतात, नाचत बसतात आपल्या कम्प्युटरसमोर. तर म्हटलं आपण पण सेलिब्रेट करावं. खासकर कुलकर्णी काकांना मी बोलवणार आहे आणि जास्त मोठं काही नसणार आहे, फक्त वडील, मी आणि कुलकर्णी काका असणार आहे. आणि केक अजून ऑर्डर केला नाही, तर केक पहिले ऑर्डर करावा लागेल, केकचा कलर कुठला वगैरे. तर ते पहिले मी जाऊन बेकरीमध्ये सिलेक्ट करणार आहे. आणि कुलकर्णी काकांनाही सांगितलं नाही, त्यांना पण फोन करायचा आहे. तर पहिले मी ते करतो, पहिले बेकरीमध्ये जाऊन केक सिलेक्ट करतो, नंतर कुलकर्णी काकांना फोन करतो. ते तर असतात ब्लॉगमध्ये, पण आता उन्हाळा लागल्यामुळं भरपूर टेम्परेचर असतं म्हणून ते येत नाही माझ्याबरोबर. पण संध्याकाळी आम्ही सेलिब्रेट करणार आहे, तर पहिले त्यांना कॉल पण करतो. आजचा व्हिडिओ फन व्हिडिओ असणार आहे. उघडायला पाहिजे. बघित दर्शन घेतलंच नाही केकचं, सकाळी घेतलं तर त्यांनी काय लावलं आहे, आपल्याला सुरी लागेल आहे ना.
सर घे मागून घे ना.
मला त्याच गोष्टीचं टेन्शन होतं, ते नाव टाकणार कसं काय त्यावर,
हां?
त्याच्यावर नाव कसं काय टाकणार, ते त्या गोष्टीचं टेन्शन होतं.
त्यांना त्यांना सांगायला पाहिजे होतं ना.
नाही, त्यांनी असं बिस्किटसारखं टाकलं आहे आणि त्याच्यावर नाव टाकलेलं आहे, Vicky Mohite Marathi.
टाकलंय का? पण कॅमेऱ्यामध्ये येतं ना नाव, मग बस झालं.
नाही, तेवढं दिसलं पाहिजे. पायनॅपल घेतला मी फ्लेवर.
अजून कोणाला
झालं.
काय? कुठली कुठली भाजी? शिमला मिरची आणि हा भोपळ्याची माझ्यावर चांगली पापड पण दिलाय मस्त.
सगळं काय. तुम्ही भात नाही, भात नाही, वजन कमी करा.
नाही, मी भात नाही खात ना, वजन कमी करायचं आपल्याला.
हॅलो, हा विकी मोहित और माताडतर नोड.
कन्नडमध्ये बोलू.
नाही, मराठीमध्ये बोला.
हा आंटी, हा इथे मी सेलिब्रेट करतो आम्ही. असंच केक वगैरे कापला आणि इथे जेवतात ते काका माझ्यावर का. त्यांच्यासाठी जे ते इथं घरी जाऊन जेवणार नाही ना, घरी येऊन ते जेवणार नाही, आत्ताच ते जेवतात ते.
नाही नाही,
चालेल ना? हां, का रागू नका. हां हां, तेच म्हणजे आज ते सेलिब्रेट करतो आम्ही. हां, त्यामुळं. Okay okay, bye.
अगोदर सांगावं लागेल.
तुम्ही नाही, ते रात्री 12 वाजता जेवतात.
12 12 12.
तोपर्यंत जेवण ठेवणार, मग ते नकोच ना जेवण.
हां, नाही ते मला सवय आहे.
हां हां.
आणि 3:15 3:30 शिवाय झोपत नाही मी.
अरे बा, सकाळी किती वाजे? 10 वाजेपर्यंत.
नाही नाही, सकाळी मी 7ला उठतो आणि दररोज 2 पिक्चर पाहतो मी.
मग अच्छा.
आमच्या जमान्याचे ना, आत्ताचे नाही.
हां, आपल्या जमान्याचे.
बसा बसा.
हां, आमच्या जमान्यामधले. आत्ताच्या पिक्चरमध्ये दम नाही नसतं.
तुम्ही कांतारा बघा ना.
हां, नाही ते आम्हाला इंटरेस्ट येत नाही.
ते त्याचा
किती हे असलं ना आम्हाला इंटरेस्ट येतच नाही.
तुम्ही कांतारा कन्नड पिक्चर आहे रिषभ शेट्टीचा, तुम्ही बघा.
हां हां, मातृभाषा का.
तुमची मातृभाषा आहे, आहे का नाही? तुम्हाला तुळू येते ना?
हां, नाही नाही,
तुळू येते ना? थोडं तुळू डायलॉग पण आहे त्यात.
थोडं थोडं मिक्स आहे ते, मिक्स आहे.
हां, पण कन्नडमध्ये पण आहे तो.
हां, करणार.
पॅन India मूवी ना.
हां
पॅन India म्हणजे 3, 4, 5 भाषेमध्ये असेल.
हां हां
मला इतका आवडला होता ना तो पिक्चर, मी तर तुमच्या भाषेमध्ये बघितला होता.
हां,
हा बिलकुल, म्हणजे सबटायटल नव्हते, काही नाही, तरी मला आवडला.
माहिती पडतो.
कशी भाजी?
सांग.
छान आहे ना? तेच माझे नाही का सबस्क्रायबर विचारतात काय खातो.
हां, काय
मी भात खातच नाही, फक्त भाजी आणि चपाती.
कुठला कुठला?
यांना दाखवलं बा सिरीज पिक्चर मूवीचं कलेक्शन.
ते मूवीचं कलेक्शन आहे ना त्यांच्याकडे भरपूर आहे.
तुम्हाला चक्कर आहे.
आणि माझ्याकडे सगळं आहे, ग्रॅमोफोन आहे, ग्रॅमोफोन, VCR, DVD सगळं आहे.
पण ते आता चालणार नाही.
त्यांना पण ते माझ्या इकडे चालू आहेत ना.
तुमच्याकडे चालू आहे, पण एक दिवशी तुम्हाला ते बंदच करावं लागणार.
माझ्याकडं हां, ते बंद पडलं की संपलं. जो पण चालू आहे चालू.
हां, ते कॅसेट विकू नका, त्यांचे पोस्टर ना जपून ठेवा.
नाही नाही. हां.
हॉटेलमध्ये ती पंजाबी थाळी असते ना, ते माझं 3 टाईमचं जेवण आहे,
<chuckles>
एकच थाळी.
एकच आहे. <chuckles> तेवढं ते द्यायचं.
ते कोण जेवणार आहे एका टायमाला?
हो ना, बोला ना.
घास आहे ना थोडा घ्यायचा आणि खूप चावून चावून खायचा, मग ते पचन चांगलं होतं.
हां. हां, हां.
मी पण तुमच्यासारखा झाला शाकाहारी.
<chuckles> तुम्ही सासरे.
शाकाहारी ते झाले आता.
हं.
कर्नाटकमध्ये किती असतं तापमान?
काय?
कर्नाटकमध्ये किती तापमान असतं माहिती आहे का तुम्हाला?
जास्त.
जास्त?
हां.
गावाचं नाव काय म्हटलं तुमच्या?
इलकल.
इलकल. इलकल ना?
40च्या पुढं असतं, 40च्या पुढं.
इलकल इलकल इलकलला
सोलापूरपासून 40च्या पुढं.
झाडं नाही जास्त ना, झाडं नाही ना जास्त?
हां? आहे, जास्त आहे.
काय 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 इलकल
बेलगाव का?
इलकल, बागलकोट, विजापूर.
इलकल.
हां हां, विजापूर.
हां,
विजापूर. विजापूर आठवत आहे.
मग तुम्ही परत जाणार का नाही तिकडं?
नाही, नाही. मी ट्रेनवरून, मी ट्रेन मला सहन होत नाही ना.
पण ते
प्लेननी जा ना,
प्लेन वाहन नाही आहे. <chuckles>
प्लेननी जायचं ना.
हं,
प्लेननी गेलं जातं ना, प्लेन एअरपोर्ट आहे ना तिथं.
नाही. बेंगलोरला.
बँगलोरहून मग बसने जायचं ना. बँगलोरहून किती लांब आहे इलकल?
आमच्या गावी जायला 8 घंटे.
8 घंटे लागतात बँगलोरहून पण.
8 घंटे. बेंगलोरहून.
ते मराठी लोक आहेत,
जवळचं एअरपोर्ट कुठलं आहे?
तेच बेंगलोरच आहे.
हा का?
ते मराठी लोक राहतात ते वेगळे आहेत.
हां.
मराठी आपले लोक
नाही, ते नाही.
ते ते कोकणी लोक वेगळे, ते ते मँगलोरला जातात, मँगलोरला, कारवार.
ते कोकण आहे, ते वेगळं आहे. हां. कारवार वेगळं आहे.
वेगळं कारण
कारवार येत नाही
हां तेच ना, ते कोकणपट्टीला राहतात.
ते कोकण पट्टीला कारवार ते येतं.
हां हां, ते म्हणजे समुद्रपट्टी, आम्ही त्याला कोकणपट्टी बोलतो.
समुद्र, कोकण पट्टी. हां.
तिकडे काय बोलतात?
हां?
तिकडे काय बोलतात?
तेच म्हणतोय.
हां हवा
हां. झाडाच्या झाडा हल्ली हवा येते ना.
हां, हवा चांगली लागते इथे.
आता हवा झाड हवा.
मतदान नक्की करा पण
नाही, मी मतदान करणारच ना.
ना, घरच्यांना, आजूच्या बाजूच्यांना लोक.
हां, हां, हां. सगळ्यांना सांगणारच.
हां, आठवणीने, कारण लोकांना माहीत असतं.
हं. हां.
आणि ऊन जास्त आहे ना.
ऊन जास्त आहे.
आमच्या घरात पैशाच्या मरता नाही.
अरे मग तुम्ही लकी आहेत, आम्हाला थोडं लांब जावं लागतं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्लॉग टाईप होता, थोडंसं गेट टुगेदर केलं होतं, party नव्हती, गेट टुगेदर केलं होतं. कारण की काकांना पण भेटलो नव्हतो भरपूर दिवसापासून, कारण उन्हाळा चालू आहे, 41 डिग्री सेल्सिअस, तर मी त्यांना कुठे घेऊन जात नाही. तर म्हटलं त्यांना बोलू, थोडंसं जेवण वगैरे संगती करू आणि केक वगैरे आणू. केक कापतानाच व्हिडिओ बंद पडला होता, तुम्ही नोटीस केला असेल. ते तर कापून झाल्यानंतर मग तिथून मग शूट करायला सुरुवात केली. काय करणार, जाऊ द्या, काय हरकत नाही, पण मजा आली. मला माहिती देणारे व्हिडिओज बनवायला जास्त आवडतं. व्लॉग टाईप व्हिडिओज मी कमी बनवत असतो, पण तुम्हाला आवडत असेल तर मी बनवेल, कमेंटमध्ये सांगा मला. हे आज फक्त celebration साठी असा व्हिडिओ बनवला, नाहीतर माहिती देणारे व्हिडिओज मी जास्त बनवतो. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, आठवड्यातून फक्त एकच व्हिडिओ येईल, कारण की आता गरमी आहे ना, त्यामुळं व्हिडिओज कमी बनतात, कारण की एवढ्या गरमीमध्ये जाणं शक्य नाही आज. आणि गोप्रो पण मधून मधून बंद पडत असतो गरमीमध्ये, खूप म्हणजे हँग होतो. माझा गोल आहे 1 मिलियन सबस्क्रायबरपर्यंत पोहोचण्याचा. मला माहिती आहे त्यासाठी भरपूर चांगले व्हिडिओज बनावे लागतील आणि प्रयत्न करणार, नक्की करणार. माहितीचे व्हिडिओज बनवायचा अजून एक प्रॉब्लेम असतो की तुम्हाला असले पाहिजे, काहीतरी असा कंटेंट मिळाला पाहिजे, त्याशिवाय बनवू शकत नाही. त्यामुळे मी ठेवलं आहे की एका आठवड्यातून एकच व्हिडिओ बनवतात. कधी कधी जास्त मला काही भेटलं कंटेंट तर मी 2-3 पण बनवतो, तुम्हाला माहिती आहे. पण कधी आता मागचा व्हिडिओ आला 6 दिवसापूर्वी आणि आता 6 दिवसांनी हे व्हिडिओ येतो आहे, तर कधी कधी उशीर होतो, तर तेवढं म्हणजे लक्षात ठेवा, रागवत नका जाऊ. कधी कधी वेळ होतो, कारण मी काम पण करतो आणि सुट्टीच्या दिवशी व्हिडिओ शूट करतो आहे, त्यामुळे जमत नाही. आणि नेहमीप्रमाणे बोलतो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. फ्री channel आहे, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मी तुमच्यासाठी असे चांगले चांगले व्हिडिओ बनवत राहीन, अशीच साथ देत राहा. माझा channel बघण्यासाठी, व्हिडिओज बघण्यासाठी thank you. मी तुम्हाला पुढच्या अशाच एका चांगल्या व्हिडिओमध्ये भेटतो. तोपर्यंत टाटा, बाय बाय.